नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 25 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे गहू बाजार भाव. नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय गहूला आज अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती पुसद, आवक 140 क्विंटल, किमान दर 2520, कमाल दर 2711, सर्वसाधारण दर 2647. तसेच बाजार समिती करमाळा, आवक 36 क्विंटल, किमान दर 2800, कमाल दर 2851, सर्वसाधारण दर 2800. बाजार समिती अंबड वडीगोद्री, आवक 101 क्विंटल, किमान दर 2370, कमाल दर 3121, सर्वसाधारण दर 2600. तसेच बाजार समिती तुळजापूर, आवक 95 क्विंटल, किमान दर 2400, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 2600. बाजार समिती नांदुरा, आवक 60 क्विंटल, किमान दर 2325, कमाल दर 2900, सर्वसाधारण दर 2900. बाजार समिती जळगाव, आवक 22 क्विंटल, किमान दर 2600, कमाल दर 2700 व सर्वसाधारण दर देखील 2700. बाजार समिती लासलगाव, आवक 1004 क्विंटल, किमान दर 2400, कमाल दर 3070, सर्वसाधारण दर 2690. तसेच बाजार समिती शेगाव, आवक 80 क्विंटल, किमान दर 2300, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2600. तसेच बाजार समिती परतूर, आवक 32 क्विंटल, किमान दर 2350, कमाल दर 2550, सर्वसाधारण दर 2400. शेतकरी मित्रांनो, तुम्ही नेमकं कोणत्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ बघताय हे देखील कमेंटमध्ये नक्की कळवा व आपल्या चॅनलवर दररोज गहू, हरभरा व कांदा बाजारभाव यांचे व्हिडिओ अपलोड केले जात असतात.